असा गेला ना असा आलाय.
पेपर कसे गेले, अशी आले ना अशी गेले.
लय अभ्यास केला हो.
तीन दिवस झाला अभ्यास करतो सतत.
चुकून पाहिल चुकून पाहिला बिला नंबर या.
हॅलो गायस, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचा रितेश कडे युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये फुल मजा येणार आहे, कारण आमचा आहे आज बोर्डाचा पेपर, इंग्लिशचा ते पहिला पेपर आहे. आम्ही पाण्याची आलतो, पाण्या व्हायला गेला.
काय मग खाऊन आलो.
पहिला पेपर आहे आपला. कसं वाटतं तुला?
मंदिरात पहिले जाऊ धाम. कसं काय बघ, सूत्र सूत्र कसं आहेत बघू दे, बघायला लागेल.
मंदिरात जाऊ. असं I D card, आपल्या कॉलेज I D card आहे का? अरे त्याची माहितीच आहे का? काय विषय नाही काय. आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला मंदिरात गेल्यावर भेटतो ना. ब्लॉगला फुल मजा येणार आहे. आम्ही फोटोच काढतो.
सगळं पेपर मी लिहून केलं.
काय आता आम्ही काढायच्या मंदिरात आलो. पाणी सर, तुला काय बोलायचं?
काय नाही, आता बघू.
पेपर कसा होता कसा नाही.
होईल काय बघा.
नुसती पोरा झाड दिसतात नुसते मंदिरांच्या. पाण्याच्या नीट पाय पडून घे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
काय होईल ते होईल. आपण आपण
डर के आगे जीते.
ज्या होईल ते होईल.
हा, डर के आगे जीते.
डर के आगे जीत. आपण बाब
गाईस, ब्लॉगर भेटला आम्हाला.
ब्लॉगर आहे, आपण ब्लॉगर आहे. बघा.
काय तो आज पेपर आहे आपला, काय विषय?
आपला पेपर मला काहीच अभ्यास झाला नाही.
शाळेला काहीच नाही अभ्यास झाला. इकडे आम्ही दोन दिवस दोन रात्र नुसतं जागून अभ्यास केलाय.
तुम्ही रात्रभर जागून अभ्यास केलाय, आम्ही जागलो होतो नाही का? माहीत आता काय होणार आहे. पाच होणार आहे शंभर.
आम्ही नाही ऐकत ब्लॉगर, नाही ऐकत तो बाई, नाही ऐकत अभ्यास नाही नाही शोधायचे म्हणतो आपण. मग काय शोधू, पण लगेच तो शोधायला लागायचे. काय विषय नाही. आता दर्शन घेऊन निघला बाय. आता जाता भाऊ कोण कोण आहे माझ्या पाठीमागं, पुढं कोण आहे, पाठीमागं कोण होता तो म्हणतो काय आला म्हणतो, तुम्ही अभ्यास केलाय का? काय बोलू अभ्यासाला? काय नाही विषय झाला. काही तुम्ही बघू शकता, आपल्याला पिया शेट भेटलाय ना. आम्ही बघा एवढे झेरॉक्स मारले, सगळ्यांना वाटू आता. कसले कॉपे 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 हे बघा, सगळ्यांना वाटू वाटू लागा, सगळ्यांना देऊन टाकू आम्ही. आता आम्ही बघू आमचा वर्ग कुठे. इकडे सगळी पोरा बिरा दिसते. काय विषय काय नाही, बघू, कंटिन्यू राहतो तुम्ही फक्त. चलो, डुंगा शेट पण आलाय. डुंगा शेट, आज पेपरचा काय विषय?
पेपर तर लयच मोठा.
आज खूप आनंद वाटतो कारण आपला ब्लॉग तिकडे लागले ते.
हे जय लग्न दरच्या आयडी कुणाची घातले ना काय नाही, चष्मे पण घालून पेपरला असं कोणी लिहिलेत का पेपर?
तिकडे काय कॅमेरा केसांच्या पावते आणले दर्शन, केसांच्या पावते आणले.
हा ते जाऊ ना, नका ना नका ना शिवाजी. काय आपला पेपर आज काय होईल का तुला कसं वाटतं?
आज लय काय होईल, फक्त आपण लिहायचं. चला शंभर, अरे पाच आपलं नाटक रे, आपण शंभर टक्के पास होऊ.
पास होऊ ना आपण नक्की ना? तू बोलला विषय संपला.
आका पाडू वेड्या विषय का पास होऊ आपण शंभर.
हा आपला पी एस शेट पण देईल ना काहीतरी, देशील का नाही?
सर आमचं जिथं आपण पेपर लिहायला चाललोय.
आई धान्यावरती विश्वास होता, वाटलं धान्याच्या माग सारा डायरेक्ट धोका दिला मला.
सर सर वाट लावून टाकले डायरेक्ट.
डायरेक्ट पहिल्या बेंचवरती टाकला ना, योग्याला दुसरा डायरेक्ट लावून दिलं माझं.
पण पण मला आता बरं वाटतंय, थोडा बरं वाटतंय.
हा कारण की लास्टला गेलो म्हणून. काही नाही, तू पहिला आला असता त्या बरा वाढला असता माहिती का?
लाजलं गेलं ना.
मला पहिला गेलाय तरी नाद नाही काहीच, तरी अख्खा पेपर लिहून दाखवलं दम आहे.
आका पेपर फाडून बघू आपण, आपण सगळा आका पेपर घेऊ.
बघू ना, बघू आम्ही बघतो किती लिहितोय तू.
वाटूनच लावून टाकू. ए नक्की पेपर आहे का?
दर्शा भाई, दर्शा भाई मोठा सज्ज दर्शा भाई.
नरश्या याचं लावून ठेवलं
दशा स्टोरी टाकायला गेलता,
लय अभ्यास केला. अरे बाबू होईल बाबा, पास बाबा शंभर टक्के पास.
माहिती. आखी रात जागलोय मी.
अख्खी रात जागला, अख्खी रात.
अकरा वाजता झोपलो नाही, साडे आठला बसलेलो मी.
या जयदीप भाई त्याचं नाद नाही. तीन दिवस ए तीन दिवस झाला अभ्यास करतो सतत,
जयदीप बाबा ऑल the best.
चुकून पाहिल चुकून पाहिला बिला Number याचा.
नको भाई, पाहिलं नाही आपण, आपण पास झालो
म्हणून जास्त अभ्यास म्हणून जास्त अभ्यास नाही केला.
जाऊ का सांग फक्त, कुठे जाऊ द्या चाललाय.
ना, पास झालो, पास झालो.
आम्ही पोहोचलो नक्की कॉलेज आहे का आम्हाला रूम घेऊन दिलं तेच नाही समजत.
आता
या बघा कसं दिलं. हा पाण्या शेट तू कुठे?
तो पिवड्या माझ्या पिवड्याच माझ्या पाठी.
आता मला इथं शोधिले माझी पंधरा ब्लॉक मध्ये पहिलाच बेंच आहे, तर माझी थोडीशी हवा टाईट झाले, काय विषय नाही.
शेठ नमस्कार.
अरे अरे विग्या तू आहे का जिवंत?
चला आहे बाई बाई आता कर कॉफी आला टेन्शन तर नाही.
तू कोणत्या ह्याच्यात आहे? तू कोणत्या ह्याच्यात आहे?
तो बघ एकोणीस नंबर आहे मधल्या बेंचवर, काय टेन्शन तर नाही.
कॉपी बिपी नाही करीत आपण.
बाकी सतरा नंबर फॉर्म वाले आलेच बाजू पुढं आणि माग.
हा ना, तेव्हा मी इथं शोधिले खिडकीच्या इथं, काय विषय नाही.
खिडकीच्या इथे आहे का? काय टेन्शन नाही ना मग तुला पण.
हे राणा राणा ना कुठे हिंडतात रे?
ते काय असं जातील कोपऱ्या कोपऱ्यामध्ये. हे बघ कशा चिट
ते नाही आमच्या आज बकडा नाही बघा.
बकेडॉन आमच्या वर्गात आज.
अच्छा वाटोला लागले काय?
लागले. विद्या बाबा खुश होता.
आता डायरेक्ट पेपर झाले भेटू. अरे संचित कुठं कॉपी कुठं लपवलेलं कुठं?
A few moments later.
आमचा पेपर झाला काय? आताच बाहेर निघलो.
एकदम आणि पेपर गेला एकदम असा पेपर कधी जावा नाही.
जाम भारी पेपर गेलाय, जाम भारी, जाम भारी, खतरनाक डायरेक्ट.
डायरेक्ट नाद पेपर लिहिलाय, डायरेक्ट वाटोला लावून,
पण एक पण एक पण मनाचा नाही लिहिलं, दुसरीच बघून लिहिलं. यस कमान गुड.
पण अख्खा पेपर लिहिलाय.
अख्खा पेपर लिहिलं.
ते कोणत्या मॅडम आलते त्या सांगायचा टाकून ते
नाही नाही, मोरे सर होत,
अरे ते आलते पण ते किती
वाटून लावून टाकला.
मॅडम नव्हती.
दहा मिनिटं दहा मिनिटं राहिले तेव्हा आले सांगायला.
अरे सुमे बाईनी ना असा एक पण असा प्रश्न असेल त्यांनी एक पण प्रश्न सोडला नसेल, एक पण प्रश्न सोडला नसेल.
काहीच नाही लिहिलं, काहीच नाही, काहीच नाही लिहिलं. नाही रे, काहीच नाही लिहिलं बा, काहीच नाही लिहिलं.
हा शंभर टक्के का? शंभर टक्के ना?
ऐंशी मग शंभर टक्के भावा, मॅडमनी सांगला आपल्याला ऐंशी पैकी ऐंशी.
आम्हाला नाही कोणत्या मॅडमनी सांगितलं आम्ही आमचा हा
अरे तुम्हाला सर होत नाही,
नदी जीव त्याला जाऊ चला.
कलर आहे कालतीच नदी आहे, कालतीच नदी आहे.
आमचा बाहेर गेलाय, आमचा पेपर बाहेर गेलाय, आम्ही नाही जाऊ शकत जीवदाला.
मग काय लायक डायरेक्ट का?
लायकी शून्य, लायकी शून्य गँगे.
डायरेक्ट आपला जयदीप आहे.
तू किती लिहिलाय?
मी आता पेपर
पका जीवला ना रे.
जयदीप भाईने आका पेपर लिहिला आता.
लिहिला का?
काय येतो का? काय काय लिहिलं सांग एक तरी शब्द. हा, वाटोलाच लावून टाकले. दर्शा भाई पण नात करतोय आता, वाटोला लावलंय.
ज्याला पोरीने दाखवलं तरी आम्हाला काय, आम्ही नुसतं बघतच राहिलेलो.
अरे लिहे सर होतं वर्ग वाटत पण नाही का आपल्या शाळेचं सर वकून नव्हतं ते तिकडं तिकडं.
यायला उशीर केला मी, आवाज येत आला. पेपर पेपर कसे गेले, अशी आले ना अशी गेले.
पेपर असा गेला ना असा आला.
त्या कुठल्या मॅडम आलत्या,
पाण्या पाण्या ना आपण सोडणार आहे.
ए कसे
त्या मॅडम आलत्या महाकालीचा रूप. सात आठ दहा मार्काचा चांगला, मी टोटल अठरा ते एकवीस मार्क.
मागाली जरूब काय कालू काय दिसायचे ना काय?
महाकाली, सरस्वती, पार्वती, सगळ्या देवी तिच्यात अवतरल्या. एकदा आल्या पाटील मॅडम भेटतील तिथं बघा फक्त तुम्ही. वाट लावली आयुष्याला वाढा लागला माझ्या आज.
पार्वती देवीने सांगितलं म्हणतो.
अरे काय सांगितलं?
पार्वती पार्वती देवीने सांगितलं होतं.
पा- पांढरा ड्रेस घालून पार्वती आलती डायरेक्ट वारगात.
आपा डेंजर लय लय कृपा केली, चार मार्क.
लय लय.
अरे ते मॅडम काय लोक दिसायचे नाही.
अरे उ- उलटा दिलटा नारळ फोडील तिला.
यो पण यो ओय पेपर पेपर थांब थांब थांब, मला एकनी कॉपी दिली,
पेपर
हा,
कॉपीतला काय आलाच नव्हता आणि नंतर मी तसं सगळा लिहिलाय त्या पोरीने कॉपी.
अरे कॉपी करायची पण टेक्निक लागते
पेपर त्या पेपर दिलता लिहायला, पेपर डायरेक्ट पाण्याला
हा बावे हो, मला पेपर दिलता बावे माझा.
ना.
पण नाही आला पण.
याला काही येत नाही, याला काला.